हे खाणार तुम्ही?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, आज सकाळी गेलेलो मी जॉबला, लवकर गेलेलो शनिवार असल्यामुळे, आणि पटकन आलो. आणि 3:30 वाजता ना एक ट्रेन होती आणि नंतर मग पटापट बोललो त्या ट्रेनने आपण जाऊया पटापट गावी. तर ती ट्रेन पोचते 10 वाजता, पण नंतर घरी येऊन तर बघितलं, इंडिकेटर चेक केला तर ती ट्रेन आहे ना 5 तास लेट होती आणि मेन म्हणजे ती पनवेलवरून होती. तर बोललो का जाऊन मतलब नाही. आणि आता पण अजून पण आता वाजलेत घड्याळात 10:30 वाजलेत आणि आता पण चेक केलं, अजून ती दिवाने म्हणजे दिवा सोडल्या नाही तिने. तर ती गाडी येते नाशिकवरून येते आपल्या मार्गे मडगाव घरात जाते. तर मी एकटाच चाललो आहे यावेळी, सोनाली आणि परलन येत नाही. शेतीची कामं पण करू आणि थोडी पप्पांची आणि आईची आठवण येत होती आणि पप्पांना पण हाताला लागलेलं आहे आणि त्यांना पण बघायचं होतं. तर फायनली <laughs> आज सगळा म्हणजे सेट केला आणि आता निघालो आहे गावी जायला. परी बाहेर खेळते. तर सोनाली पहिल्यांदा मला म्हणजे सोनालीला मी पहिल्यांदा सोडून चालू आहे एकटा, तर बरं वाटत नाही. परीला पण म्हणजे असं नेहमी आम्ही तिघं जातो, प्रवास करतो, तर एकटा चाललो आहे ह्यावेळी. सोनाली येतेस का गावी?
हा, 2 दिवसासाठी कुठे येणार? धावपळ ना.
होय, मग का आणू या गावावर ना?
आंबे आणा, आंबे, फणस.
सीझन संपला, सीझन आंब्याचा संपत आलाय.
आंबे आहेत. तुम्ही आईंना सांगा, आई पप्पांना सांगा देतील.
हां, परीला घेऊन जाऊ मग माझ्याबरोबर,
हा, जाऊ जाऊ. हा.
तिला पोवायला शिकवतो आणि कुर्ल्या पकडायला शिकवतो तिला.
हो, सगळं शिकवून आणा, सगळं शिकवून आणा.
हां हां, मग कसं वाटतंय मी म्हणजे पहिल्यांदा तुला सोडून चाललोय?
छान वाटतंय.
<laughs> परत एकदा सांग, परत एकदा. <laughs> परी कुठे आहे?
बाहेर खेळते ना.
बर, ए परी, चल मी जातो. हा जाऊ, तू येते?
जाऊ. येते.
आईकडे येते?
आई.
येते?
बाबा.
येते तो?
येते.
अरे वा, मला पा दे इकडची. Bye bye.
Bye.
अजून एक.
हो, हे खाणार तुम्ही?
तर मंडळी बराच वेळ थांबलेलो, रिक्षाची वाट बघत होतो, पण रिक्षा काही आलीच नाही. तर 15 मिनटं झाली असंच उभा आहे. शेवटी मग एक बाईकवाला चाललेला, त्याला हात दाखवला, तो थांबला पुढे जाऊन. मग बोललो मला स्टेशनला जायचं, रिक्षा येतच नाहीत, जरा सोडशील का? त्याला विनंती केली, तो बोलला ठीक आहे. मग त्याने आता मला स्टेशनला सोडलं आहे. आणि आता तिकीट काढूया जनरलची आणि पुढे जाऊया 7 नंबरला. आपण चालूया LTT. तर मंडळी फायनली आपण आता तिकीट काढली आणि आता पुढे जाऊया. मी स्टेशनला पोहोचलो.
बघूया आता गाडी टायमिंगवर आहे का नाही ते, आणि जाऊया पुढे. 7 नंबरला जाऊया इकडनं सरळ. मंडळी आता ती जी ट्रेन आली आहे ना ती तुतारी आहे आणि तुतारी जास्त गर्दी नाही, पण ती लेट जाणार म्हणून तिला चढलो नाही. तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 1:12 झालेत आणि आता अनाऊन्समेंट झाली आहे की आता येईल म्हणून. तर मी आलो आपल्या जनरल डब्याच्या इथे आणि थांबलोय. तर गर्दी तर एवढी नाही, बघूया आता ट्रेन आल्यानंतर गर्दी आहे का नाही ते बघूया. आणि गाडी लेट होणार आहे, मला वाटतं सकाळी 9च्या आसपास कदाचित किंवा 9:30 वाजता पोहोचेल असं मला वाटतंय. तर मंडळी बऱ्याच प्रतीक्षेनंतर
LTT Madgaon.
आलेली आहे. खूप बाबा टाइम घेतला, लवकर ये आता. तर मंडळी पूर्ण हे जनरल डबा खाली आहे आणि हे झोपलेले, नंतर मी उठवलं त्यांना. तर आता गाडी निघाली आहे. बाय बाय ठाणे, येतो 1-2 दिवसात. तर मंडळी आता वाजलेत रात्रीचे 2 आणि पनवेल आलंय आणि हे थांबलेत जनरलसाठी. शुभ सकाळ मित्रांनो. गाडी जास्त भरलेली नव्हती, खालीच होती आणि जरा डोकं दुखत होतं आणि मी पडलेलो. पडता पडता झोपूनच गेलो आणि सगळे झोपलेले, मी खाली झोपलेलो, सगळे सीटवर सीट झोपलेले. आणि उठलो जरा आता आणि भारी वाटलं बघा आपलं हेवन कोकण, खूप भारी वाटतंय. आणि
कृपया लक्ष द्या, लोकमान्य टिळक टर्मिनस वरून येणार.
तर मंडळी, हा नवीन प्लॅटफॉर्म झाला आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मचं नाव आहे कडवई. बघा, हे पण आताच बघितलं आणि बोललो तुम्हाला दाखवतो. आणि इथे गाडी क्रॉसिंगला उभी आहे आणि मध्ये मध्ये पाऊस आहे, मध्ये मध्ये नाही आहे. आणि इथे थोडंसं काळोख झालं आहे थोडंसं. आणि आता कोणतरी गाडी येते, बघूया आता कोणती गाडी येते ती. क्लायमेट मस्त आहे पण. तर मंडळी, आता पोचले मी संगमेश्वरला आणि खूप आपली जी बँगलोर जी लवकर जाते सकाळी 5:30च्या आसपास पोचते, ती पण पोचली नाही, कारण त्यामध्ये शैलू आहे. शैलूला फोन लावलेला, शैलूला का रे 2 तास का म्हणजे लेट झाली? तर शैलू म्हणतो पटरीचं काहीतरी काम चालू होतं म्हणून ती लेट झाली. आणि आता आपण पोचतोय संगमेश्वरला. आम्ही प्रवास करतो आपण LTT या ट्रेनमधून. ट्रेन मस्त आहे, पण सगळ्या गाड्या निघाल्या एकत्र तिकडनं येतात तिकडे, त्यामुळे ती क्रॉसिंग चालूच आहे. बघू आता किती वाजता पोचतो आपण कणकवलीमध्ये. तुम्हाला पण दाखवीन कसा म्हणजे पूर्ण प्रवास हा सगळा. आणि सगळं हिरवगार झालंय आणि मुंबईत गरम होतोय, इकडे थोडं थंड आहे क्लायमेट. तर मंडळी, आता वाजले 7:36 आणि रत्नागिरी आली. मंडळी, रत्नागिरीच्या पाठी पाऊस नव्हता आणि रत्नागिरी जशी सोडली तशी पाऊस सुरू झालाय आणि पूर्ण पाऊस भरलाय. हे बघा.
तर मंडळी उतरलो बाबा कणकवलीला. हे बघा, ही आली कणकवली आपली. तर मंडळी आता वाजले सकाळचे 10 वाजून 21 मिनिटं झाली आहेत आणि आता मी फायनली उतरलोय कणकवलीला. पण आरामात आलो, असं गर्दी नव्हती गाडीला, झोपून आलो. पण जी गाडी 7:30ला पोचणारी ती गाडी आता पोचते. <laughs> कंटाळा येतो मग असा गाडीत उशीर झाली ना, क्रॉसिंग लागली की खूप कंटाळा येतो आणि भारी वाटते. पण गावी येऊन आपल्या मातीचा सुगंध भेटतोय आणि आपली म्हणजे ही काजू झाडं वगैरे आजूबाजूला बघायला भेटतात, आणखी भारी वाटतंय. पण सोनालीला आणि परीला मिस करतोय. ते दोघं पण आले असते तर आणखी भारी वाटलं असतं. म्हणजे सहकुटुंब सहपरिवार एन्जॉय केलं असतं सगळ्यांनी. चला आता इकडनं जाऊया आपण फटाफट, बस पकडूया आणि तिकडनं कनेडीत जाऊया आणि मग असं वाया वाया करत घरी जाऊया. चला. तर मंडळी आता आलोय कनेडीत आणि आज आहे कनेडीचा बाजार. आणि
पहिलाच पहिलाच.
तर आता जाऊया इकडनं पकडून बस पकडून घरी जाऊया. आणि सगळी सुकी मच्छी वगैरे इथे. स्टॉक भरपूर आहे सुकी मच्छीचा. बघ काय ते कमी कर. तिसरे जात का ते 100 काय घालतो. तर मंडळी आता ST पकडून आलो घरी आणि अजून पण चालतोच आहे. बरी आहेस?
बरा परग्या.
होय.
कधी येईल तर?
आत्ता
एकटो?
एकटोच.
चल. तर मंडळी, आईच्या हातच्या आंबोळी आणि चहा पिऊन आलो, नाश्ता करून आलो आणि जरा खाली उतरलो. आपले पंटर्या का त्यांचा मुलगा नांगर होता आणि ते बघायला आलो. काय यावर्षी किती?
काय किती म्हणजे?
म्हणजे किती सालातप्रमाणे तुमचाच नंबर लागतो पहिला आणि पहिलाच राहणार आहे.
हो हो.
<laughs> कोण नाही ना आजूबाजूला?
कोण नाही, कोण नाही.
एकटेच तुम्ही ना?
आम्ही एकटेच.
पण यावर्षी किती?
भात 15 किलो.
हा. 15 किलो फक्त?
मी पुरा मूळ लागत 15 किलो.
<laughs> बरं, पाऊस नाही?
पाऊस हा भरपूर.
मुंबईत नाही?
आपली गावाका.
मासे खाल्लास?
मासे खाले हो. मळ्यातले, नदीतले अजून नाही.
हा काय.
मळ्यातले खाले.
करून झाली आहे त्यांची.
हे बघ, सगळी वाट बघतायत आईची. जेवण बिवण खाऊन सगळी बसलीत सगळे. जेव्हा मी आलो तेव्हा लहान होती, पिल्ल होती. किती महिने झाले आई आम्ही गेल्याच्या नंतर?
झाले 2 महिने पाडव्याची, पाडवा.
हा ना, 2 महिने झाले असेल ना?
2 महिने झाले.
हे बघ, सगळी लाईनीत बसलीत. परीची पिल्ल ही कोकू. तर मंडळी, आपल्या जेवणामध्ये आईने बनवलं आज चिकन, आंबोळी, लिंबू आणि आता जेवतोय. ते पण जेवायला या.
कांदा हवा? कांदा हवा?
नको नको. तर मंडळी, आता आलोय जेवण खाली आणि जरा असंच राऊंड मारत होतो तर हे दिसलं मला. म्हणजे ही ओळीची शेती आहे, म्हणजे काढायला पण पटकन त्रास नाही होत. याला आपली ओळ मारतात, 1 2 3 4 भाग केले त्यांनी, ओळीची शेती केलेली. म्हणजे आपलं काढायला पण जास्त त्रास नाही आणि पटकन होऊन जातं हे. आणि पूर्वी आहे ना सगळे असे वाफे, म्हणजे मी लहान असताना पूर्ण भरलेले असायचे, म्हणजे नदीकडचे ते वाफे पण रिकामी नसायचे. आणि आता बघतो तर काय अर्ध्यापेक्षा जास्त रिकामीच आहेत. हे बघा दाखवतो, पूर्ण भरलेले असायचे, पूर्ण वाफा रिकामा नसायचा. तर मंडळी, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो. मध्येच पाऊस येतो, मध्येच तापवतो, हेच चालू आहे सकाळपासून. हे बघा, भारी वाटतंय, एक नंबर. तर मंडळी, असा होता आजचा भाग. आणि आपण LTDने प्रवास केला आणि LTD गाडी लेट झाली. आणि असं नाही एकच गाडी झाली, सगळ्याच गाड्या लेट झाल्या, 2-2 4-4 5-5 तास. आणि ही पण जास्त लेट झाली. आणि गावीला जरा बरं वाटलं, पप्पांना भेटलो, पप्पांना थोडा विचारपूस केली हाताला कसं काय लागलं वगैरे. आणि आईने आल्या आल्या आंबोळ्या दिल्या खायला, नंतर चिकन खाल्लं आईच्या हातचं. तर असा होता आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care. आणि झोप पण झाली नाही तरी पण आपला असाच फिरतोय पटापट, कारण भारी वाटते म्हणून. चला बाय बाय.